नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. तुगलकाबाद येथील ऐतिहासिक गुरु रविदास मंदिर बांधून राष्ट्रीय तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात यावा या मागणीसाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने राष्ट्रपती, पंतप्रधान यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलेले आहे. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने दिनांक 10 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत राष्ट्रपती तसेच पंतप्रधान यांना तुगलकाबाद येथील ऐतिहासिक गुरु रविदास मंदिर बांधून राष्ट्रीय तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात यावा या मागणीसाठी निवेदन देण्यात आले आहे. यावेळी निवेदनकर्त्यांनी काळ्या फिती लावून सरकारचा निषेध केला. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने पुन्हा ऐतिहासिक जागी गुरु रविदास मंदिर बांधण्याचे आदेश सरकारला दिले असून देखील या ऐतिहासिक जमिनीवर काहीच काम करण्यात आले नाही. 2019पासून सतत राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आंदोलने, मोर्चे काढण्यात आले, तरी देखील सरकार गांभीर्याने घेत नाही. तरी लवकरात लवकर दिल्ली तुगलकाबाद येथील ऐतिहासिक गुरु रविदास मंदिर बांधून या पावन भूमीला राष्ट्रीय तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी निवेदनद्वारे करण्यात आली आहे. यावेळी दिगंबर भाडेकर, विठ्ठल वाघमारे, संदीप गोरे, ज्योती सोनटके, सचिन दुदंबे, अरविंद सोनटके सह आदी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय येथे राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा नांदेडच्या वतीने आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय बबनरावजी घोलप साहेब, प्रदेशाध्यक्ष माननीय माधवरावजी गायकवाड साहेब, जिल्हा सचिव संजय सोनटक्के यांच्या आदेशाने आज नांदेड येथे जिल्हाधिकाऱ्यांना जे सद्गुरू रविदासजी महाराज तुगलकाबादमध्ये दिल्ली येथील तुगलकाबाद मंदिर येथे खूप 600 वर्ष ऐतिहासिक मंदिर, ते 600 वर्षाचं मंदिर DDA आणि सरकारने मिळून जमीन उद्ध्वस्त केलेलं आहे. त्याला आज 4 वर्ष पूर्ण झालेली आहेत. हे 4 वर्ष पूर्ण झाली तरीसुद्धा तिथे दिल्ली सरकारने, केंद्र सरकारने तिथे काहीच काम आणखीन केलेलं नाही. आणि सुप्रीम कोर्टाचा आदेश पण आहे की ऐतिहासिक मंदिर जिथे ऐतिहासिक जागा आहे त्या ठिकाणी सद्गुरू रविदासजी महाराजांचं मंदिर उभारण्यात यावं असा आदेश सुप्रीम कोर्टाचा असूनसुद्धा या सरकारला आणखीन जाग येत नाही. तमाम या देशातील चर्मकार समाजाची भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आंदोलने आणि मोर्चे निघूनसुद्धा ह्या सरकारने या समाजाची मागणीला गांभीर्याने घेतलेलं नाही. कारण सद्गुरू रविदासजी महाराजांनी या देशामध्ये खूप मोठं कार्य केलेलं आहे. त्यांनी या देशात एकता, समानता, मानवप्रेमाची शिकवण देऊन समस्त मानवजातीला कल्याणकारी उपदेश दिलेले आहेत. सद्गुरू रविदासजी महाराजांची जे पावनभूमी, राजा सिकंदर लोधी यांनी सद्गुरू रविदासजी महाराजांना त्यांच्या सोन्याच्या परातीमध्ये पाय धुवून चरण अमृत पिऊन 150 1.5 लाख लोकांचे अनुयायीसोबत त्यांनी त्यांना आपलं शिष्यतत्व स्वीकारलं होतं आणि गुरुदक्षिणा म्हणून सद्गुरू रविदासजी महाराजांना हजारो एकर जमीन दिल्ली येथील तुगलकाबाद या ठिकाणी दिली होती. तीच जमीन आज DDA आणि सरकारने ते हडपून तिथली ऐतिहासिक मंदिर ती जागा होती, ते मंदिर होतं, ते तिथले तोडून तिथं कब्जा केलेली आहे. आमचे सर्व समस्त चर्मकार समाज बांधव आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाची आमची मागणी आहे, पुन्हा जे सुप्रीम कोर्टाचा ऑर्डर आहे की त्या ठिकाणी गुरु रविदासजी महाराजांचं मंदिर बांधलं पाहिजे आणि समस्त चर्मकार समाज, देश विदेशातील समाज बांधवांची विनंती आहे सरकारला की त्या ठिकाणी लवकरात लवकर सद्गुरू रविदासजी महाराजांचं मंदिर तिथं बांधून द्यावं आणि त्या मंदिराला राष्ट्रीय तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात यावा, ही आमच्या राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा नांदेडच्या वतीने मागणी आहे.